वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्य।
जय रंगदेवता प्रसन्न. चंद्रकमल थिएटर सिंदेवाही वडसा आपल्या सर्वांचे सहर्ष आणि सविनय स्वागत करीत आहे. गेल्या कित्येक वर्षापासून आपण आमच्यावर जो प्रेम आणि विश्वास ठेवत आहात, त्यासाठी आपले आभार मानतो. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा रसिक मायबापांना मानाचा मुजरा करीत नाविन्यपूर्ण आणि हरहुन्नरी कलावंतांच्या संचात 2024-25च्या सीझनसाठी आम्ही तयार आहोत. कलावंतांचा परिचय पुढील प्रमाणे.
तू सुखकर्ता तू दुःखहर्ता श्री विघ्नेश्वर मोरया. तू सुखकर्ता तू दुःखहर्ता श्री विघ्नेश्वर मोरया. श्री विघ्नेश्वर मोरया, श्री विघ्नेश्वर मोरया. चंद्रकमल तुम्हा साज घालूनिया, वंदितो सारे आम्ही बाप्पा मोरया. चंद्रकमल तुम्हा साज घालूनिया, वंदितो सारे आम्ही बाप्पा मोरया. तू सुखकर्ता तू दुःखहर्ता श्री विघ्नेश्वर मोरया. तू सुखकर्ता तू दुःखहर्ता श्री विघ्नेश्वर मोरया. श्री विघ्नेश्वर मोरया, श्री विघ्नेश्वर मोरया. चंद्रकमल तुम्हा साज घालूनिया, वंदितो सारे आम्ही बाप्पा मोरया. चंद्रकमल तुम्हा साज घालूनिया, वंदितो सारे आम्ही बाप्पा मोरया. नाट्यकलेला रंग चढू द्या, कलागुणांना साथ येऊ द्या. साथ येऊ द्या, कलागुणांना साथ येऊ द्या. मृदुंग वाजे, टाळही वाजे, मृदुंग वाजे, टाळही वाजे, पायामध्ये घुंगरू.
झाडीपट्टी रंगभूमी देसाईगंज वडसा तथा समस्त रसिक बांधवांना आग्रहाचं आमंत्रण आहे. चंद्रकमल थिएटर सिंदेवाही वडसा ऑफिसचे उद्घाटन दिनांक 25 ऑगस्ट 2024ला सकाळी 11 वाजता होत आहे. तरी आपण सर्वांनी उद्घाटनाप्रसंगी उपस्थित राहून आपलं प्रेम द्याल हीच विनंती.